PRATISH MHASKAR या टीमला मात्र एक चांगला यंगस्टार मिळाला आहे. या टीमला किंबहुना पनवेल तालुक्याला एक चांगला रायझिंग स्टार मिळाला असं म्हणायला हरकत नाही, कारण PRATISH MHASKARने मात्र कमालीची बॅटिंग बॉलिंग आपण त्याच्या माध्यमातून होताना पाहिली. एक अष्टपैलू खेळाडू म्हणून रायझिंग स्टार त्याच्याकडं पाहिलं जातं. स्पर्धेचा आनंद घेत असताना आबालबाया निवास खरं तर आदरणीय गजाननदादा पाटील, छत्रपती शिवाजी महाराजांचे निश्चिम भक्त आणि त्याच वेळेला वसंतजी नबाले या स्पर्धेचा आनंद घेत आहेत. त्यांचा मी मनापासून नक्कीच इथे आभार व्यक्त करतोय. प्रत्येक फलंदाज याही वेळेला हाफ ट्रॅकर पूल करत असताना स्क्वेअर लेगच्या बाहेर बॉलला केलं गुल, षटकार, 6 धावा. ओपन ग्राउंड आहे, मैदानाचे आउटफील्ड चांगले आहे आणि अशा ग्राउंडमध्ये तुम्ही आखूड टप्प्याचे बॉल जास्तीत जास्त फेकू शकत नाही आहेत. जर का तुम्ही आखूड टप्प्याचे बॉल फेकाल तर त्याच्यावरती तुम्हाला षटकारांची मोहर लागताना पाहायला मिळेल. आणि काय फटका सजवला PRATISH MHASKAR या खेळाडूने. खरं तर हा खारेपाट विभाग कबड्डीसाठी प्रचंड प्रसिद्ध आहे आणि त्याचवेळेला आपण पाहिला आता हे विभाग टेनिस बॉल क्रिकेटसाठी देखील प्रसिद्ध होताना तुम्हाला पाहायला मिळेल, कारण यंदाच्या हंगामामध्ये पहिल्यांदा हे नाईट स्पर्धेचं आयोजन. आणि कबड्डी म्हटलं की याच परिसरातील खरं तर आज जागतिक महिला दिन आहे. अभिलाषा म्हात्रेजीने खरं तर भारतीय संघाचं कर्णधार पद भूषवलं. मलेगरवाडी या परिसरामध्ये आपण पाहिला भरपूर टॅलेंट आहे. क्रिकेटचे देखील अनेक खेळाडू तुम्ही या परिसरामध्ये पाहिले. यावेळेला down the ground, stand and delivered, ballers over the head. पुन्हा एकदा आक्रमण, तिसरा षटकार या ओव्हरमध्ये येतोय काळुंद्रे संघाला. तीन षटकार आपण पाहिले या ओव्हरमध्ये. सलग दुसरा धमाका PRATISH MHASKARच्या बॅटमधून होताना पाहायला मिळाला. आज कालुंद्रे संघाचा प्रमुख खेळाडू खरं तर परेश चिखलेकर टीममध्ये नाही आहे. काही दिवसापूर्वी त्याने आपल्या आयुष्यातील नवीन इनिंगला सुरुवात केली, त्याला देखील आपण.